एकट्याला लोळवायपुरता मी निभार आहे, बाकीच्यांना मध्ये होरगडू नको.
पाटील, अर्धी मुंबई ठप्प झाली होती, मग तिथे शिस्त दिसली आणि आपण सुरक्षित वापस आलो सगळं व्यवस्थित.
हो, काही जणांच्या खूप इच्छा असते, हे जे आता सोशल मीडियाला बोलतात काहीच मिळालं नाही, त्यांना एक तर पैसा आणि पदं पाहिजे असते आणि ते मिळालं नाही, त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही.
हम्म. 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 हम्म.
आम्ही शांततेत गेलो, शांततेत घेऊन आलो. आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते, आझाद मैदान बघण्यासाठी. बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते सगळे लोक.
हम्म.
हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होतं ही किती मॉब आहे, किती लोक आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा, इथं काढायचा.
हम्म.
आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवालीत बी काढा म्हणणं होतं. आमचं काय, आम्हाला आमच्या विषयात होतं, आम्हाला काय हौस नव्हती मुंबईला जायची, कुठं झालं तरी आमचा काय प्रश्न नव्हता.
हम्म. हम्म.
त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो, शांततेत आलो. काहींच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, त्याला आमचा नाविलाज आहे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरिबांच्या झाल्या.
हम्म.
आजचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही, घरचं बजेट काय ते घरच्यांवरच दिलं होतं तुम्ही, त्यांनी सांभाळलं. मात्र आज देशाचं बजेट आहे, दोन्ही बजेट जवळ आले.
नाही त्या बजेटाचं मला नाही कळत काही, कारण पैसे मी हानीत नाही ना, त्याच्यामुळे जे हाणतो, ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणतात काही मिळालं नाही. त्यांना माहीत असेल, त्यांना विचारलं तरी बरं होईल, मला काय याच्यातलं कळत नाही. पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं तर फाटकून द्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.